शांत थंडगार वाऱ्याची मंद झुळूक वाहत होती. आकाशात ताऱ्यांनी गर्दी केली होती. गडाच्या अंगणात टपोरं चांदणं पडलेलं. जिजाऊ शिवबाला जवळ घेऊन बसल्या होत्या. त्या आपल्या शांत, प्रेमळ, मायेच्या स्वरात म्हणाल्या, शिवबा, आज मी तुला एक अद्भुत गोष्ट सांगते. मथुरेच्या एका भयान रात्रीची. त्या रात्री आकाश फाटलं होतं आणि संपूर्ण सृष्टी थरथरली होती. मात्र त्या रात्री काहीतरी असं घडलं की ज्यामुळे त्या भयान रात्रीचा अंधारही उजळून निघाला. एक अशी घटना जिच्यामुळे विश्वाला नवसंजीवनी मिळाली. मथुरेच्या तुरुंगात मध्यरात्रीचा भयान काळोख होता. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. जोरजोरात विजा कडाडत होत्या आणि वाऱ्याने तुरुंग हलवून टाकावा असा जोर असलेला सोसाट्याचा वारा सुटला होता. देवकी आणि वासुदेव यांच्यासाठी ही रात्र इतर रात्रींसारखी नव्हती. कंसाने त्यांच्या 7 मुलांना निर्दयीपणे मारलं होतं आणि आता 8व्या अपत्याची वेळ होती. तिथेच एका अंधाऱ्या कोठडीत देवकी वेदनांनी विव्हळत होती. वासुदेव तिच्या शेजारी बसून देवाचा धावा करत होते. हे प्रभू, तूच आमचा एकमेव आधार आहेस. या बालकाचं रक्षण कर. देवकी कंपणाऱ्या स्वरात म्हणाली, नाथ, मला फार भीती वाटतीये. कंसाच्या त्या निर्दयी नजरेपासून आपलं बाळ कसं वाचेल? कसं सुरक्षित राहील आपलं बाळ? आणि त्याच क्षणी एका तेजस्वी प्रकाशाने संपूर्ण तुरुंग उजळून निघाला. अंधार निघून गेला. देवकीच्या कुशीत एका दिव्य सुंदर बाळाने जन्म घेतला. त्या बाळाच्या मुखावर दैवी तेज होतं. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. जणू काही संपूर्ण विश्वाचं गूढ त्याच्या डोळ्यात सामावलं होतं. ते बाळ कोण होतं माहितीये का? ते बाळ होतं श्रीकृष्ण. वासुदेव त्या बाळाला पाहून आश्चर्यचकित झाले आणि क्षणभर त्याच्या मोहक छबीकडे एकटक पाहतच राहिले. त्यांचे डोळे भरून आले. ते म्हणाले, हे काय? हे तर साक्षात भगवान प्रकटले आहेत. किती सुंदर, किती मोहक बाळ आहे हे. बाळाने वासुदेवाकडे पाहून स्मित केलं आणि एक दैवी वाणी ऐकू आली.
वासुदेवा, या बाळाला ताबडतोब गोकुळात नंद आणि यशोदा यांच्या घरी घेऊन जा. तिथे एक मुलगी जन्माला आली आहे. त्या मुलीला या बाळाच्या जागी घेऊन ये. दैवी वाणीनुसार वासुदेवाने बाळाला टोपलीत ठेवलं. पण कंसाने त्यांना ज्या तुरुंगात ठेवलं होतं तिथे अनेक दरवाजे आणि पहारेकरी होते. आता तिथून बाहेर कसं पडायचं असा प्रश्न वासुदेव आणि देवकीला पडला. पण काय आश्चर्य, एक एक करून तुरुंगाचे सर्व दरवाजे आपोआप उघडले. सगळे पहारेकरी गाढ झोपले होते. वासुदेवाने आपल्या डोक्यावरती टोपली घेतली आणि तो तुरुंगातून बाहेर पडला. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. यमुना नदीला प्रचंड पूर आला होता. पण वासुदेव ठाम होता. त्याचा आपल्या भगवंतावर पूर्ण विश्वास होता. त्याच दृढ विश्वासाने टोपली डोक्यावर घेऊन तो भयंकर पूर असलेल्या त्या नदीत उतरला. नदीत उतरता क्षणी तो त्या नदीत अक्षरशः गळ्यापर्यंत बुडाला. तो गटांगळ्या घेऊ लागला. पाणी नाकाडोळ्यात जाऊ लागलं. पण त्याचा परमेश्वरावरचा विश्वास थोडाही डगमगला नाही. तेवढ्यात कृष्ण बाळाचा पाय टोपली बाहेर आला आणि यमुनेच्या पाण्याला त्याचा स्पर्श झाला आणि जणू चमत्कारच झाला. यमुना नदी विभाजित झाली आणि तिने वासुदेवाला रस्ता दिला. भर पावसात बाळ भिजू नये म्हणून शेष नागाने फणा उभा करून वासुदेवावर छत्र धरलं. शिवबा, जेव्हा माणूस निष्कलंक दृढ विश्वासाने पुढे जातो तेव्हा निसर्गसुद्धा त्याची साथ देतो, याचं हे उत्तम उदाहरण आहे. काही वेळाने वासुदेव गोकुळात पोहोचले. नंद आणि यशोदा यांच्या घरी शांतता होती. वासुदेवाने दरवाजा उघडून आत पाहिलं. यशोदा गाढ झोपेत होती आणि तिच्या शेजारी एक नवजात मुलगी होती. वासुदेवाने आपल्या बाळाला हळूच यशोदेच्या शेजारी ठेवलं आणि तिच्या मुलीला घेऊन पुन्हा मथुरेकडे निघाला. पहाट झाली. कंसाने मुलीच्या जन्माची बातमी ऐकली आणि तो ताड ताड चालत तुरुंगात आला. कुठे आहे ते आठवं बाळ? मला ठार करणारं ते बाळ कुठं आहे? देवकी गयावया करत म्हणाली, महाराज, महाराज, ही मुलगी आहे, कृपा करून तिला सोडा. कंसाने देवकीचं काहीही ऐकलं नाही. तिच्या हातातून बाळाला हिसकावून त्याने देवकीला बाजूला ढकलून दिलं. त्याने त्या निष्पाप मुलीचा पाय पकडून तिला हवेत भिरकावलं. पण ती मुलगी आकाशात उडाली आणि एक तेजस्वी रूप घेऊन म्हणाली, हे दुष्ट कंसा, मी तुला ठार करायला आलेली नाही. तुला संपवणारा गोकुळात जन्माला आला आहे. कंस भीतीने थरथरला. त्याच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. त्याला कळून चुकलं होतं की आता त्याचा अंत निश्चित आहे.
तिकडे गोकुळात यशोदेला जाग आली. तिने आपल्या शेजारी पाहिलं, तिच्या कुशीत एक सुंदर, गोड, मोहक बाळ निजलेला होता. ती नंद महाराजांना अत्यंत आनंदाने प्रेमळ स्वरात म्हणाली, हे नंद, आपल्या घरी किती सुंदर बाळ जन्माला आलं आहे. या बातमीने संपूर्ण गोकुळात आनंदाची लाट उसळली. कृष्ण जन्माचा सोहळा सुरू झाला. नृत्य, भजन आणि आनंदात सगळं गाव न्हालं. शिवबा, हाच तो कृष्ण ज्याने कालांतराने अनेक असुरांचा आणि कंसाचा देखील वध केला. या गोष्टीतून आपण काय शिकलो? कंसासारखा कितीही मोठा शक्तिशाली राजा असला तरी जर तो क्रूर आणि अधर्मी असेल तर शेवटी त्याचा पराभव करून सत्य आणि धर्मच जिंकतात. मोठमोठी संकटं आली तरी वासुदेवासारखं विश्वासाने आपलं कर्तव्य पार पाडावं. दैवी शक्ती सदैव सत्कर्म करणाऱ्याच्या सोबत असते, जी संकटातही आपल्याला मार्ग दाखवते. आपण फक्त विश्वास ठेवायला हवा. जर मनात श्रद्धा आणि हातात सत्कर्म असेल तर अंधारही दिव्य तेजाने उजळतोच उजळतो.